पुणे जिल्ह्यामधील आंबेगाव जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागामधील नागरिकांचे हिरडा नुकसान भरपाई मिळावी यासाठी अखिल भारतीय किसान सभा पुणे जिल्हा समिती यांच्या वतीनं मंचर येथे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलंय. पुणे जिल्ह्यामधील आंबेगाव जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागामधील नागरिकांचं मुख्य उत्पादनाचं साधन असलेले आणि नकद रक्कम प्राप्त करून देणारे बाळ हिरडा हेच एकमेव साधन आहे. राज्यामधनं जून 2020च्या पहिल्या आठवड्यामध्ये झालेल्या निसर्ग चक्रीवादळामुळे आदिवासी समाजाचे मुख्य उत्पादनाचं साधन असलेल्या बाळ हिरडा या औषधी फळाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसानाचे पंचनामे प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले होते आणि नुकसान भरपाईविषयी अहवाल देखील सादर करण्यात आला होता, परंतु हा प्रस्ताव अद्यापपर्यंत मान्य झाला नाहीये. गेले 3-3.5 वर्ष झाले तरी देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाहीये. यासाठी किसान सभेच्या वतीनं मंचर प्रांत कार्यालय इथे बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. हिरडा नुकसान भरपाई मिळावी म्हणून शासनाच्या ज्या धोरणानं आज शेतकरी उद्ध्वस्त आहे ती धोरणं तात्काळ थांबवण्यात यावी आणि तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी किसान सभेच्या वतीनं करण्यात येते आहे. दरम्यान या उपोषणाला आमदार रोहित पवार यांनी भेट दिली आहे आणि जाहीर पाठिंबा दिलाय. आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत असं त्यांनी म्हटलंय.
शिंदे यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही त्यांची भेट घेतली आहे, काय सांगाल?
3 जून 2020 रोजी जो अवकाळी पाऊस आला आणि त्या पावसामध्ये जुन्नर आंबेगाव भागातील हिरडा या पिकाचं प्रचंड नुकसान झालं आणि त्या नुकसान भरपाईचे पंचनामे झाले आणि ते पंचनामे होऊनसुद्धा तो प्रस्ताव मंत्रालयात गेला आणि विशेष बाब म्हणून 15-16 कोटी रुपये ही नुकसान भरपाई 3800 आदिवासी शेतकऱ्यांना मिळावी अशा प्रकारचे प्रयत्न शासकीय पातळीवर सुद्धा झाले. लोकप्रतिनिधी अनेक बैठका घेतल्या. गेल्या आठवड्यामध्ये डॉक्टर अमोल वाघमारे आणि त्यांचे सगळे सहकारी, अखिल भारतीय किसान सभेचे पुण्यातले सगळे पदाधिकारी येऊन मला भेटले. मी तो विषय समजून घेतला आणि त्यांना मी निमंत्रित केलं होतं की आपण देवळे तालुका जुन्नर ह्या आदिवासी गावात या, तिथं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा होती, परंतु त्यांना काही कामानिमित्त जमलं नाही. पण मी हा प्रश्न डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या माध्यमातून तातडीनं तिथूनच फोन करून मुख्यमंत्र्यांचे OSD यांच्या कानावर हा विषय घातला आणि त्यांना सांगितलं की खासदार आढळराव यांच्याकडनं हे पत्र येईल, त्याच्यावर तातडीनं कारवाई करा आणि काय अडचण आल्यास मला सांगा, अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश श्रीकांत शिंदे यांनी दिले होते. खरं म्हणजे हा प्रश्न खूप 4 वर्षे रेंगाळला आहे, तो तसा व्हायला पाहिजे नव्हतं, कारण इतकी मोठी नुकसान होऊनसुद्धा शेतकरी शांततेच्या मार्गाने आंदोलन करतायत, लाँग मार्च चालले आहेत, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, विभागीय आयुक्त, मंत्रालयातल्या बैठका, तरीसुद्धा न्याय मिळाला नाही, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मी जरी सरकारचा भाग असलो तरी या आंदोलकांच्या बाजूने मी खंबीरपणे त्यांची बाजू घेऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि शासनालासुद्धा अवगत करून लवकरात लवकर त्यांची भरपाई मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेल, एवढ्याशा ठिकाणी आपल्याला सांगतो.
आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने गेल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये अवकाळी पावसामुळं हिरड्याचं जे जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामधील शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची भरपाई शासनाने देणं प्रलंबित आहे आणि याचा वारंवार पाठपुरावा हा डॉक्टर अमोल वाघमारे असतील आणि अखिल भारतीय सेनेचे सगळे, मग त्याच्यामध्ये अशोक पेकारे असतील, त्याचप्रमाणे गवारे असतील, त्याचप्रमाणे राजू गोडे, अन्य त्यांचे सगळे साथीदार याचा पाठपुरावा सातत्याने करत आहेत. आणि काल देखील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना या सर्वांनी निवेदन दिलं आणि आत्ता एक महाराष्ट्राच्या विधानसभेमधील युवा आमदार सन्माननीय रोहितदादा पवार यांनी देखील उपोषणकर्त्यांना भेट देऊन त्या संदर्भामध्ये राज्याच्या आपत्कालीन व्यवस्थापन खात्याचे मंत्री अनिल पाटील यांच्याशी मदत पुनर्वसन तसेच त्या खात्याच्या सचिवांशी देखील त्यांनी चर्चा केली आणि लवकरात लवकर हा प्रश्न 8-10 दिवसात मार्गी लागेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. यावेळी शासनाकडून हे होत असेल, परंतु गेले अनेक वर्षांपासून हिरड्याच्या दराच्या संदर्भात आणि वेळोवेळी होणाऱ्या नुकसानीच्या संदर्भात अद्यापर्यंत ठोस असा निर्णय कधी झालेला नाही. मी आता डॉक्टरांकडून देखील मागणी घेतली आणि या पूर्व कालखंडामध्ये देखील आमची चर्चा झाली की हिरड्याच्या बाजाराच्या संदर्भामध्ये हा सातत्याने प्रश्न भेडसावत असतो. मी रोहितदादा पवार यांना काल देखील सांगितलं आणि आज देखील सकाळी आम्ही भेटल्यानंतर सांगितलं की आता देखील हा जो हिरडा आहे हा खरेदी करण्याचं काम खाजगी व्यापाऱ्यांच्या मार्फत होत असतं. त्याचा वापर हा कलर एजंटमध्ये असेल किंवा आयुर्वेदिक कंपन्या फार्मास्युटिकलमध्ये त्याचा वापर मोठ्या प्रमाणात औषधी ही वनस्पती आणि हिरड्याचा वापर बाळ हिरड्याचा होत असतो. तर आमचा प्रयत्न असा असेल की एका बाजूला अनेकांनी प्रयत्न हिरड्याची सहकारी तत्वावर प्रक्रिया करणाऱ्या कारखान्याच्या संदर्भामध्ये देखील त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आम्हाला कोणाला दोष द्यायचा नाही. शासनाने देखील ही हिरडा खरेदीची योजना जशी इतर पिकांच्या संदर्भामध्ये आहे, सोयाबीनचा निश्चित बाजारभाव असेल, कांद्याला वेळोवेळी खरेदीचा असेल, परंतु शासन हे काही गरज असताना खरेदी करत नाही आणि लोकांना शेतकऱ्यांना ह्या प्रश्नाला सामोरं जावं लागतं. म्हणून आमचा प्रयत्न अशा प्रकारचा राहील. आणि मी देखील त्यांच्याशी बोललो की प्रायव्हेटमध्ये एखाद्या कंपनीबरोबर चांगल्या प्रकारचं टायप करून, जसं उदाहरणार्थ सातगाव पठार आंबेगावमधला जो भाग आहे तिथं पेप्सिकोसारखी कंपनी आली, त्यांनी बटाट्याचं बियाणं या भागातल्या शेतकऱ्यांना ज्याला पाटल त्यांनी त्यांचं बेणं घ्यावं, त्यांनी हमीभाव दिलेला आहे आणि ज्याला नसेल घ्यायचं त्यांनी ओपन मार्केटमार्फत मध्ये तो बटाटा विकायचा. त्यामुळं काही प्रमाणात लोकांना दिलासा मिळाला. तसा आमचा प्रामाणिक प्रयत्न, कारण रोहितदादा पवार नुसते आमदार नाहीत, ते पहिले उद्योजक म्हणून स्वतःचा बारामती ॲग्रो नावाचा जो त्यांचा व्यवसाय असेल, साखर कारखानदारीमध्ये आहे, पोल्ट्रीमध्ये आहे, तशाच प्रकारे त्यांना विनंती केली की तुम्ही एखाद्या कंपनीशी बोलावं आणि कायमस्वरूपी जुन्नर आंबेगाव खेड या परिसरातील शेतकऱ्यांना एक आधारभूत हिरड्याकरता किमान 190 रुपयाच्या वरती बाजार कसा मिळेल यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार.
हिरडा उत्पादक शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी तुम्ही बेमुदत उपोषण सुरू केलं आहे, नक्की तुमची काय मागणी आहे?
जून 2020मध्ये निसर्ग चक्रीवादळामुळे पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या, विशेषतः आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या हिरड्याचं मोठं नुकसान झालं होतं. त्याचे प्रशासनाने पंचनामे केले. त्या पंचनाम्याचा रिपोर्ट जिल्हाधिकारी महोदय आणि विभागीय आयुक्त यांनी राज्य शासनास पाठवलेला आहे. परंतु 4 वर्ष झालं त्या हिरड्याची नुकसान भरपाई अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नाही. किसान सभेच्या वतीने आम्ही गेली 4 वर्षे याचा पाठपुरावा करतोय. किसान सभेच्या वतीने जे 2 लॉंग मार्च झाले त्याच्यामध्ये सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता. त्याचबरोबर विभागीय आयुक्त कार्यालयांच्या समोर, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, ह्या सर्व ठिकाणी किसान सभेने या अगोदर आंदोलनं केलेली आहे. याच प्रश्नावर मंत्रालयात सुद्धा काही बैठका झाल्या, आम्हाला लेखी आश्वासनं दिली गेली, परंतु ही आश्वासनं पाळली गेली नाहीत. ह्या पार्श्वभूमीवर आजपासून किसान सभेच्या पुणे जिल्हा समितीच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू होत आहे. या उपोषणामध्ये आज एक व्यक्ती मी स्वतः सहभागी झालेलो आहे आणि उद्या सुद्धा याच्यामध्ये एक व्यक्ती अजून ॲड होतील. रोज एक एक माणूस वाढत जाईल. परंतु आम्ही जे सगळे उपोषणाला बसलेले असू ते हा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तो शेवटपर्यंत बसणार आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे हा लढा जिंकायचा आहे आणि ह्या शेतकऱ्यांना पैसे मिळवून द्यायचे आहेत, ह्या तयारीने आम्ही ह्या ठिकाणी बसलेलो आहोत.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.